तर मंडळी, आता आपण आलोय पुण्यातील तुळशीबागेत. तर तुळशीबाग हा कसा निर्माण झाला? खरं तर हा तुळशीबाग देवदर्शनासाठी निर्माण करण्यात आला होता. पुण्यातील लोक या तुळशीबागेतील राम मंदिरात दर्शनाला यायची व संध्याकाळी घरी जाताना स्त्रिया इथून देवपूजेसाठी लागणारे साहित्य सोबत न्यायच्या. देवदर्शनाला यायचं व संध्याकाळी घरी जाताना सोबत काहीतरी न्यायचं, हे या स्त्रियांचं रोजचं दिनचर्या झाली होती. ग्राहकांची मागणी वाढली पाहताच तिथल्या दुकानदारांनी ग्राहकांना लागेल ती वस्तू पुरवण्यास सुरुवात केली व नंतर मोठं मार्केट निर्माण झालं. याच मार्केटमध्ये मानाचा चौथा गणपती आहे. तर हा आहे तुळशीबागचा गणपती. तुळशीबागेतील मेन मार्केटमध्ये हा गणपती बसतो. या मंडळाची स्थापना 1901 मध्ये झालेली आहे. पूर्वी या मंडळाची दरवर्षी नवीन मूर्ती बनवण्यात यायची, परंतु 1975मध्ये पहिल्यांदा फायबरची मूर्ती बनवून बसवणारं हे पहिलं मंडळ आहे. ही मूर्ती 13 फूट उंच असून पूर्णतः हेमाडपंथी स्वरूपाची आहे व अशी ही एकमेव मूर्ती आहे. व या गणपतीला 80 किलो चांदीचे आभूषण बनवलेली आहेत. गणेश उत्सवामध्ये हलत्या देखाव्यांची परंपरा याच मंडळाने सुरू केलेली आहे. पुण्यातील जुन्या मंडळांपैकी हे एक मंडळ आहे. तर मंडळी, हा होता पुण्यातील मानाचा चौथा गणपतीच म्हणजेच तुळशीबाग गणपती. ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमधून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच मानाच्या पाचव्या गणपतीसोबत.